कोणत्याही परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी घोकंपट्टी उपयोगाची नाही, तर स्वयंशिस्त लावून नियमित अभ्यास, पुरेशी झोप, सकारात्मक विचार आणि सोशल मीडियाच्या वापरावर स्वयंनिर्बंध असणं गरजेचं आहे. आपल्या चुकांमधून शिकून त्रुटी सुधारण्यासाठी प्रयत्न करणारे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार शिस्तबद्ध दिनक्रम करणारे विद्यार्थीच परीक्षेत आणि करिअरमध्ये यशस्वी होतात, असं प्रतिपादन प्राध्यापक एम बी सावंत यांनी केलं. Kolhapur आतील मंगळवार पेठेतील सावंत अकॅडमीच्या वतीनं आयोजित विद्यार्थी मार्गदर्शन सत्रात ते बोलत होते. Kolhapur आतील मंगळवार पेठेतील सावंत अकॅडमीतर्फे नीट आणि जेईईच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सेमिनार घेण्यात आलं. या शिबिरात स्वयंशिस्त या विषयावर प्राध्यापक एम बी सावंत यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. उच्च करिअर प्राप्तीसाठी आणि परीक्षेतील भरघोस यशासाठी आई वडील किंवा शिक्षकांनी सांगून केलेला अभ्यास उपयोगाचा नाही, तर स्वतःहून केलेलं अभ्यासाचं नियोजन आणि त्यासाठी घेतलेले परिश्रम आनंद आणि यश मिळवून देतात. त्यामुळं स्वतःहून स्वतःसाठी अभ्यास करण्याचा मंत्र विद्यार्थ्यांनी अंगीकारावा. वक्तशीरपणा नसल्यामुळं अभ्यासात सातत्य राहत नाही. आई वडील, शिक्षक आणि मार्गदर्शकांच्या सल्ल्याचं पालन होत नाही. त्यातून निष्काळजीपणा, विस्मृती, ताणतणाव अशी लक्षणं वाढतात. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी वेळीच सावध व्हावं. तणाव न घेता आत्मविश्वासानं आणि दिनक्रमाचं वेळापत्रक तयार करून काळजीपूर्वक अभ्यास करावा. मोबाईल, टीव्हीच्या वापरावर स्वनियंत्रण ठेवावं. स्वतःचं ध्येय आणि त्यासाठी लागणारा अभ्यास निश्चित करून प्रत्येक बाबीवर आत्मनियंत्रण ठेवल्यास यशाची गुरुकिल्ली निश्चित मिळते. आई वडील, शिक्षकांबरोबरच सकारात्मक मित्रांच्या सहवासात राहणं, झालेल्या चुका दुरुस्त करून पुन्हा जोमानं अभ्यास करणं हीच बाब यशाच्या शिखरावर पोहोचवू शकते, असं प्राध्यापक सावंत यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या शंकांचं समाधान त्यांनी केलं. कार्यक्रमाचं व्यवस्थापन प्राध्यापक सुयश सावंत यांनी केलं होतं. यावेळी नीट आणि जेईईचे विद्यार्थी तसंच पालक उपस्थित होते.